आपल्याला कसे नाही समजायचे, आपल्याला कसे नाही समजायचे हो, आपल्याला कसे नाही समजायचे. उघड्यावरती शौचाला बसता, उघड्यावरती शौचाला बसता, विहिरी काठी भांडे घासता, विहिरी काठी भांडे घासता, तळ्या काठी धुन धुता, तळ्या काठी धुन धुता, कसे नाही जंतू पसरायचे हो, कसे नाही जंतू पसरायचे, कसे नाही जंतू पसरायचे हो, कसे नाही जंतू पसरायचे.
नाम्या, किती कचरा केलास रे, आवरता आवरता कंटाळा आला बाई मला.
आई ओरडू नकोस, ती बघ तिकडून तुझी मैत्रीण आली.
काय चाललंय हो? काय नाही, आज लयच नटून थटून कुठे चालला?
अहो, माझ्या धन्याने मला सुंदर साडी आणली हो, म्हणून म्हणलं देवळात जावं.
झाला का तुमचा दसरा काढून?
झाला बाई एकदाचा दसरा काढून, लई केर कचरा निघला. अ, दसऱ्याला घट बसतात ना हो, तर स्वच्छता करायला नको का?
म्या म्हणते कचरा तरी कुठे टाकला तुम्ही?
अहो, शेजारच्या फलाटावर. तुम्हाला एक सांगू का हो?
एक काय दोन सांगा, मी कुठं नाही म्हणते.
अहो, आमचा शेजारचा फलाट रिकामा आहे ना हो, तर तिथं माझे लेकरं सकाळी संडासला बसतात.
बाया, तुम्ही काय संडास बांधलं नाही का काय? अहो त्या मोदी सरकारच्या योजनेमध्ये हाय की होते.
संडास बांधलाय आपण, संडासच्या खोलीला सामानाची खोली केली आहे.
वा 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 वा, काय छान बोलताय ना तुम्ही काकू. आता काय मोदी सरकारने येऊन बघायचं की काय तुम्ही संडास बाथरूम बांधलंय की नाही, त्याचा उपयोग करता की नाही म्हणून.
तू गप्प बस रे नाम्या.
कसं गप्प बसू मी? स्वतःच घर स्वच्छ ठेवता आणि दुसऱ्याच्या फलाटावर स्वतःचे लेकरं संडासला बसवता. कसे नाही बरं आपले लेकरं आजारी पडणार, कसे नाही त्यांना मच्छर चावणार, कसं नाही आपलं आपलं एवढं सुंदर गाव घाण होणार.
मग तूच सांग नाम्या, हा कचरा कुठे टाकायचा?
काकू काकू नका, आम्ही सांगतो हा कचरा कुठे टाकायचा तर.
काकू काकू भांडू नका, आम्ही सांगतो हा कचरा कोठे टाकायचा तर.
कोणतरी हे दीड शहाणे म्हणे की आम्ही सांगणार कुठं टाकायचा कचरा.
बघा की मोठे मोठे हरले आणि हे सांगणार म्हणा.
अहो काकू, अगं आई, आधी ते काय म्हणतात ते तर नीट ऐकून घ्या तुम्ही.
अहो नामू काका, आमच्या शाळेत शिकवले की ओला कचरा सुका कचरा आपल्या गावच्या बाहेर मोठ्या खड्ड्यात टाकायचा. त्यामुळे काय होते तनु त्यांना माहीतच नाही.
काय होतो?
अहो, शेतीसाठी लागणारं खत उपयोगी पडतं, त्याला कंपोस्टर खत असे म्हणतात.
असं होय.
अरे बाळांनो, आमच्या दोघीचे गुडघे दुखते, मग कुठं गावच्या एसी बाहेर कचरा टाकायचा?
अहो काकू, तसं नाही, आपण ग्रामपंचायतीला अर्ज देऊ, मग लगेच घंटा गाडी हजर.
घंटा गाडी म्हणजे काय रे बाबा?
अहो काकू, एक कचऱ्याची गाडी व त्या गाडीला घंटा लावलेला असतो व तो वाजवत गावगाव फिरवायचा. नाहीतर तुम्हाला कसं कळणार अ, कचऱ्याची गाडी आलेली? म्हणून ती गाडी आली की तुम्ही तो कचरा त्या गाडीत टाकायचा, तो कचरा गावाबाहेर जाणार व आपलं गाव स्वच्छ होणार.
बरं आहे की ग बाया, गुडघे दुखीचा तापच नको मग.
हो की बाया. अगं बाई, पाटील आले की काय?
आले की काय?
म्हणतात ना, केल्याने होत आहे, आधी केलेच पाहिजे. अहो मंडळी, मी तुमचा ऋणी आहे. तुम्ही आपल्या गावचं नाव मोठं केलं. आपल्या गावात गणपतीचे मोठे मंदिरही आहे. बाहेरून लोक येतात, ते नाक दाबून येतील की काय? हे बरे वाटते का?
नाही हो काका, नाही.
मग ठरलं समजा, गाव स्वच्छ करायचं. अरे पोरांनो, तुमचं कौतुक केलं पाहिजे रे. आपण खरंच शाळा शिकताय पोरांनो.
हो काका, खरंच सुंदर गाव भेटीसाठी सीओ मॅडम पण येणार आहेत. त्यांना जर आपलं गाव आवडलं तर ते आपल्या गावाचं नाव स्वच्छ गाव सुंदर गाव स्वच्छ भारत अभियानात अ, अभियान या स्पर्धेत नाव देणार आहेत.
आपण आपले गाव इतके स्वच्छ करू की इतके स्वच्छ करू की स्वच्छताचे पुजारी संत गाडगे बाबाच प्रसन्न झाले पाहिजे.
चला तर मग लागा कामाला. सुंदर गाव दिसलं पाहिजे की नाही?
ट्रिंग ट्रिंग गाडीवाला आया घर से कचरा निकाल. ट्रिंग ट्रिंग गाडीवाला आया घर से कचरा निकाल. ट्रिंग ट्रिंग गाडीवाला आया घर से कचरा निकाल.
हाती येता हो माय गे तू फेरीत पांग सारे, हो माय गे तू फेरीत पांग सारे, आणि न आरतीला, आणि न आरतीला, हे चंद्र सूर्य तारे, हे चंद्र सूर्य तारे.
ट्रिंग ट्रिंग.
वा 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 वा, खरंच काका किती सुंदर दिसतंय ना आपलं गाव. तर चला मग काका, आपण सीओ मॅडमला रिसीव्ह करायला जाऊ.
Well
Welcome welcome madam. अरे वा वा वा, सीओ मॅडम आल्या की काय?
Wow, what is a beautiful village. किती सुंदर गाव आहे. खरंच गाव आवडलं मला. प्रत्येकाने आपले गाव स्वच्छ ठेवले तर आपला भारत देश स्वर्ग बनवल्याशिवाय राहणार नाही. मी आज तुमच्या गावाचं नाव स्वच्छ भारत अभियानात देणार आहे. त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद मॅडम. अगं लय वटावटा करू नको म्हणतात मॅडम तुला.
अगं मी होता आता केलंच नाही, तू आता आता करतीस.
मी नाही करीत, तूच करतीस.
अगं तू करतीस.
अगं तू करतीस, मी नाही.
अगं तू करतीस.
अगं मी नाही, तू करतीस.
अगं तू करतीस.
तू करतीस.
अगं तू करतीस.
मी नाही, तू करतीस.
अगं तू करतीस.
अहो काकू, अगं आई, भांडू नका. त्या मॅडमचा वटा वटा म्हणण्याचा अर्थ असा होतो की what is a beautiful village, किती सुंदर गाव आहे हे.
असं वय.
पोरांनो, आपलं गाव दाखवा बरं मॅडमला.
हे प्रीत जहाँ की रहता, मैं गीत वहाँ से गाता. हे प्रीत जहाँ की रहता, मैं गीत वहाँ से गाता. वो भारत का रहने वाला हूँ, वो भारत का रहने वाला हूँ. भारत की बात सुनाता, मैं भारत की बात सुनाता.
बया, स्वच्छता केल्यावर तर लक्ष्मी प्रसन्न होते. इथं तर संत गाडगे बाबाच प्रसन्न झाले.
गोपाला गोपाला श्रीपाद वल्लभ गोपाला, गोपाला गोपाला देवक नंदन गोपाला. कथास्तु.
स्वच्छता आम्ही घरोघरी करू, रोगराई दूर सारू. शाळा, दवाखाने, मंदिर, स्वच्छता कुठेही भेटेल. स्वच्छ भारत स्वच्छ अभियान. धन्यवाद.